नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आंब्याचा हंगाम येताच आंबा प्रेमींच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद दिसतो. आंबा खायला प्रत्येकालाच आवडतं. प्रत्येकजण आंबा खाण्यासाठी उन्हाळ्याच्या हंगामाची वाट पाहत असतो, कारण या ऋतूत लोकांना त्यांच्या आवडीचे आंबे खायला मिळतात. आंबा म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटते सुटते. आंब्यामध्ये vitamin C, vitamin A, fibre, protein, vitamin B आणि पोटॅशियम आढळतात. परंतु आंबे खाल्ल्यानंतर काही गोष्टी खाऊ नयेत असे सांगितले जाते. लहान असताना आजी आजोबा सांगायचे की आंबा खाल्ल्यानंतर हे खाऊ नको, ते पिऊ नको, नाहीतर पोटात दुखते आणि खरंच ते बरोबर पण आहे. आंबा खाल्ल्यानंतर लगेच जे काही खायचं आहे ते विचार करून खा, कारण बरेच असे पदार्थ आहेत की आंबा खाल्ल्यानंतर खाणे शक्यतो टाळावे. चला तर मग पाहूया आंबा खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खाणे टाळावेत. आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायल्याने पोटात दुखते किंवा छाती जळजळ होण्याची तक्रार होऊ शकते, म्हणून आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिणे शक्यतो टाळावे. आंबा खाल्ल्यानंतर लगेच कोल्ड्रिंक पिण्याची सवय असेल तर ते टाळावे, कारण पोटात कोल्ड्रिंक गेल्यानंतर कोल्ड्रिंक्समध्ये आणि आंब्यामध्येही साखर असते, त्यामुळे तुमच्या शरीरातील साखरेची पातळी वाढू शकते. आंबा खाल्ल्यानंतर कारल्याची भाजी खाऊ नये. आंबा खाल्ल्यानंतर लगेच कारलं खाल्ल्यामुळे उलट्या, मळमळ होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. आंबा खाल्ल्यानंतर दही खाऊ नये किंवा आंबा आणि दही एकत्रित खाल्ल्यामुळे पोटात जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड तयार होतो आणि पोटाच्या अनेक समस्या वाढतात, त्यामुळे लगेच दही खाणं टाळावे. आंबे जास्त प्रमाणात खाणे टाळावे. आंबा जास्त प्रमाणात खाल्ले टाळावे, कारण जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे शरीरासाठी हानिकारक असू शकते. आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पोट फुगणे, गॅस, अतिसार यांसारख्या पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. तेलकट मसालेदार पदार्थांबरोबर आंबा खाणे टाळावे किंवा आंबा खाल्ल्यानंतर तेलकट मसालेदार पदार्थ खाऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.